आषाढी एकादशी एका दिवसावर येऊन ठेपली आहे. विठुरायांच्या भेटीच्या ओढीनं लाखो माऊली भक्त पंढरपूरच्या वेशीवरती येऊन दाखल झालेत. दरम्यान लाखो वारकऱ्यांना सोबत घेऊन योगमाया संतश्रेष्ठ मुक्ताई वाखरीच्या दिशेनं मार्गस्थ झाले आहेत. तर इकडे अवघी पंढरी आषाढी एकादशी निमित्त सज्ज झाली आहे. मजल दरमजल करत आळंदीवरनं सुरू झालेला पायीवारीचा प्रवास आणि विठ्ठलाच्या भेटीची ओढ घेऊन अखेर महाराष्ट्राचे सांप्रदायिक क्षेत्रामधील आराध्य दैवत जगद्गुरू जगतवंदनीय आळंदी निवासी ज्ञानेश्वर माऊली वाखरी इथे पंढरपूरच्या वेशीवरती बहीण मुक्ताईची वाट पाहत येऊन विसावले आहेत. तर पाठोपाठ देहू निवास कैवल्याचा पुतळा जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज, संत सोपान काका यांच्यासह सर्व संत वाखारी मुक्कामी वसलेले आहेत. आषाढी एकादशी एका दिवसावर येऊन ठेपली आहे. असे असताना सर्व संत मंडळी पंढरपूरच्या वेशीवरती येऊन विठ्ठलाचे निमंत्रण येण्याची वाट पाहतायत. पंढरपूरला घेऊन जाण्यासाठी वाट पाहत थांबली आहेत. तर नटून सजून लाखो वारकरी यांना सोबत घेऊन योगमाया संतश्रेष्ठ मुक्ताई वाखरीच्या दिशेनं मार्गस्थ होत आहे.
चालू वर्षी पंढरपूर नगरी सर्व संत महंत आणि वारकरी यांच्या सेवेसाठी सज्ज झाली आहे. यावर्षी हा सोहळा एका वेगळ्या उंचीवरती जाताना दिसतोय. लाखो वारकऱ्यांचा महापूर पंढरपूरच्या दिशेनं खेचला जातोय. जिकडे तिकडे चोहीकडे फक्त आणि फक्त विठ्ठल भक्त आणि वारकरी संप्रदायाची भगवी पताका आसमंती दिसून येते. स्पष्ट सांगायचं झालं तर चंद्रभागेप्रमाणे वारकऱ्यांचा महापूर पंढरपूर भरून आसपास 10 किलोमीटरपर्यंत ओसंडून वाहतोय. तर अजूनही ती संख्या लाखो आणि कोटींच्या घरामध्ये जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. यंदाची वारी चुकवायची नाही म्हणता म्हणता वारीनं 5-10 लाख जनसमुदायाचा टप्पा पार करत तो कोटींच्या घरामध्ये जाऊन पोहोचलाय. एकंदरीत आज सर्व पालखी संतश्रेष्ठ मुक्ताईच्या पाठोपाठ पंढरपूरच्या विठ्ठलाच्या सोबत पंढरपूरला आषाढी एकादशी यात्रा उत्सवासाठी सर्व संत मेळा घेऊन मार्गस्थ होतोय. त्यामुळे पंढरपूर नगरी नटून सजून माहेरी आलेल्या लेकी लेकरांप्रमाणे मान सन्मानासाठी सज्ज झाली आहे. तर चंद्रभागा आनंदानं ओसंडून वाहताना आता दिसून येते.
बाबा, कुठून आले तुम्ही?
पावळवरून.
नाव काय?
अर्जुन गणपत पिंगळे.
किती वारी आहे तुमची?
45.
कोणत्या दिंडीत आहे तुम्ही?
कान्हूराज मारा.
किती वर्ष झाले वारीला येतात तुम्ही?
45 वर्ष.
आणि काय वारीतला अनुभव सांगा एखादा.
काय जे पांडुरंग आपल्या मनात काय आहे ते देतो समजा.
देतो ना? तुमच्या बरोबर कोण येत अजून?
आहे, पाहुणा आहे आमचा.
आणि किती वर्षापासून वारी करताय?
45.
45 वर्ष झाले. आणि पायीच वारी ना?
हो.
सुनील पिंगळे, सी 24 तास, शिक्रापूर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.